नमस्कार मंडळी, आज खूप दिवसानंतर मी अगदी पौष्टिक सर्वांना आवडणारा पदार्थ बनवत आहे आणि माझा पर्सनली फेवरेट आहे, कारण मी गावाकडे असताना माझी मम्मी बनवून द्यायची आणि आम्ही गावाकडे असताना आमच्यासाठी जर एखादा आवडता पदार्थ काय तर त्यापैकी हा एक पदार्थ आहे ज्याला आम्ही गोड चकुल्या बोलतो. आणि हो, तुमच्याकडेला काय बोलतात मला कमेंट करून नक्की सांगा. अच्छा, तर महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची ही आहे की हा जो पदार्थ आहे, तुमच्या घरात जर लहान मुलं असतील ना, तुम्ही त्यांना केक, बासुंदी, हे ते गोड अशा गोष्टी खाऊ घालण्यापेक्षा आठवड्यातून एकदा तुम्ही त्यांना या चकुल्या, गोड चकुल्या नक्की बनवून द्या, कारण खूप पौष्टिक आहे मुलांच्या वाढीसाठी, आरोग्यासाठी म्हणा. कारण यामध्ये आपण वापर करतोय खोबरं, ड्रायफ्रूट्स आहे, आपलं देशी तूप आहे आणि आपलं गव्हाचं पीठ आहे आणि मेन म्हणजे गूळ आहे. गूळ कॅल्शियमसाठी म्हणा, बदाम कॅल्शियमसाठी चांगला असतो, तूप उत्तमच आहे ऑब्व्हियसली. सो हा पदार्थ एकूणच जेव्हा तो उकळवून असा रसरस चकुल्या बनतात ना, खरोखर ह्याची टेस्ट तर जबरदस्त आहेच आणि आरोग्यासाठी तर उत्तमच आहे. तर म्हणून मी तुम्हाला सजेस्ट करेल की मुलांसाठी हा पदार्थ आठवड्यातून एकदा तुम्ही ट्राय करा, सर्वांना आवडेल. आणि मला वाटतंय की बऱ्याच जणांनी हा पदार्थ बनवून खाल्ला देखील असेल, पण ज्यांनी नाही बनवला त्यांनी नक्की ट्राय करा, लहान असेल किंवा मोठे असेल. अच्छा, तर इथे सर्वप्रथम मी एक कढई घेतली आणि त्यामध्ये मी 2 चमचे तूप गरम केलं. नंतर त्यामध्ये ड्रायफ्रूट्स आणि खोबरं जे आहे ते वाटून घातलं. तुम्ही हवं तर त्याला खिसून पण घालू शकता, कारण त्याच्याने चव खूप छान येते आणि आरोग्याला पण चांगलं असतं खोबरं. आणि मग नंतर त्यामध्ये मी गूळ घातला. गूळ थोडा बारीक केला चाकूने, आपला काळा गूळ घेतलेला आहे आणि तो चवीप्रमाणे म्हणजेच मी 3 चपात्यांचे हे चकुल्या बनवत आहे, म्हणजे 1.5 ग्लास पाण्याचा वापर केला आहे. त्यानुसार त्या पूर्ण पाण्यामध्ये आणि त्या चकुल्यामध्ये चव गुळाची उतरेल इतकं त्यामध्ये गूळ तुम्हाला टाकायचा आहे. सो लगभग पाव किलोला थोडंसं कमी एवढं मी गूळ त्यामध्ये टाकलेला आहे बरं का. तर तुम्ही तुम्हाला चवीनुसार गोडवा जेवढा हवा आहे त्यानुसार तुम्ही गूळ यामध्ये टाकू शकता. आणि हे पीठ जे आहे याला मारून मारून मळावं लागतो, कारण हे खपली गहू आहे. माझ्या चपात्या पण यामुळे लवकर फटाफट बनत नाहीत, कारण लाटताना काट पण तुटतात, खूप मळून ठेवावं लागतो. म्हणून मग मी अगोदरच मळून पीठ ठेवलं होतं हे सर्व करायच्या अगोदर, आणि थोडंसं सॉफ्ट झालं आणि आता थोडंसं तेल लावून याचे 3 गोळे करून घेतलेत आणि याला लाटून चांगलं पातळ तर पातळ लाटू शकता, तुम्हाला जाडसर तर जाडसर, तर मला पातळच लाटायचं होतं. सो मी पूर्ण चपाती अशी पसरवून घेतली आहे, म्हणजे लाटून. आणि मंडळी, तुम्ही मला सांगत असता प्लॅटफॉर्मवर लाटत जाऊ नको, पण मी हा प्लॅटफॉर्म दिवसातून 2 ते 3 वेळा यूज करते. जेव्हा जेव्हा यूज करते तेव्हा तेव्हा मी पूर्ण धुते स्वच्छ आणि मग यूज करते. आणि मला खूप इझी जातो बरं का हे सर्व प्लॅटफॉर्मवरती लाटायला.
ते पोळपाट हलतो, पटापट होत नाही आणि मला भरपूर कामं असतात, म्हणून माझा पोळपाटवरती वापर खूप कमी होतो बरं का. इवन भाजी वगैरे पण कापायची असेल तर मी फटाफट फटाफट ओट्यावरतीच कापून घेते. आणि एखादी काही गोष्ट मी यूज केली ओट्यावरती तर पटकन मी एक ग्लास पाणी टाकते आणि खळणीरा असं धुवून पण टाकते. हां, तर इकडे मस्त सुगंध सुटलेला आहे, कारण मी यामध्ये वेलची पूड आणि सुंठ पण टाकली होती बरं का, ती स्टार्टिंगला सांगायचं राहून गेलं. तर छान सुगंध सुटतो, गूळ, तूप, एकंदरीत ड्रायफ्रूट, त्यामध्ये खोबरं पण टाकलं आहे आणि सुंठ बडीशोप नाही, सुंठ आणि वेलचीची पूड पण टाकलेली आहे. तर या प्रकारे असं छान त्याचं जे पाणी टाकून जे सारण बनवलं होतं ना, चांगलं उकळल्यावरती ज्या ज्या चपात्या आपण लाटून काप करतो ज्या हवं त्या शेपमध्ये, ते यामध्ये टाकून झालं की लगेच झाकण लावायचं, कारण त्यामध्ये ते मुरलं जातं पूर्ण पाणी. आणि असं जेव्हा जेव्हा आपण जेव्हा जेव्हा चपाती लाटून टाकतो तेव्हा तेव्हा झाकण लावायचं. आणि जेव्हा ती शेवटची चपाती उरते, I mean जे तुकडे आपण करतोय, शेप करतोय, तेव्हा पण त्यानंतर लास्टला 5 मिनटं छान झाकण लावून ठेवायचं, जेणेकरून पूर्ण त्यामध्ये मुरलं जातं, ते गोडवा येतो पूर्ण छान, पूर्ण मसाले जे पण आपण यामध्ये वापरलेत गोडवाले, आणि चांगले बनतात. तर अशा प्रकारे आजच्या या चकुल्या बनून रेडी झालेल्या आहेत. बघू शकता अगदी रसरशीत चकुल्या बनल्यात. मला कधी एकदा यावर ताव मारू असं झालंय, भूक खूप लागली आहे. आणि ज्यांनी हा पदार्थ नाही बनवला आहे नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. आणि माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.